गंगा कैवास तेरे नाव अपतपने वारे मोरया दर्शना या मोरया दर्शना जन्म परिगरे जय देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
सुंदर मस्तके ओ मुकुटे साजेरा विशाल कर्णद्वये कुंडले मनोहर त्रिमुंडट भारी अशदा तेजस्व प्रसन्न मुख कमळा प्रसन्न मुख कमळा मस्तके दुर्वांकुर जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नयने निर्मळो अतिभोया सुरेख दंत शिवताये जडिले रत्नमाणे परमेश्वर सरळ दिससी आलोलिक तांबूल शोभे मुखे देवा तांबूल शोभे मुखे आढरंग सुरेख जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो चतुर्भुज मंडितो शबते हरे परशु अंकुशो मोदके पत्रभारी अमृत नागर स्वर्ण भेतयावरी मुषक वाहन तुझे या मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अहो नवरत्न कंठीमाळा यज्ञपेद सोज्वळ ताई मिळतसे जयरा निर्माळा जय जय नगतापे पुष्पार परिमा चंदन कस्तुरी हो देवा चंदन कस्तुरी हो होती गुणी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
ओ प्रसन्न सेरुंदा तयावरी नागबंध सर्वांग सेंदुरो वरी मिरवे सोग नाही मंडळ शेख विद्या करते आनंद कटिशो शबत आहे देवा कटिशो शबत आहे मेखळा कटिबंध जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
सुकुमा जनसंगा पवित्र चरण वर्तुका गोटी तारे सोज्वळ पावले काय वर्णू अंगुली कासर नखी चंद मिरवत असे देवा नखी चंद मिरवत असे ब्रह्मगडी परिमळ जय मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
आओ चरणी तोडवाके अनन साजेरा रत्न सिंहासनी वाळू विघ्नारा देल भुक्ती मुक्ती सुखतील झारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा वाळू विघ्नहारा जय वा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्राणज्योती जय देवा मोरेश्वरा.
अनुपम दिव्य शोभा रवी कोटी त्रिपुंडे त्रिपुंड रेखेला मृगनाभी ललाटे मृवा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठे जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा वय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
सुंदर मुक्तमाळा पुष्पारुळ ते अजान दंड बैवट शोभते डोलते चारी भुजा दशांगुले मिरवते आयुधे सहित देखा देवा आयुधे सहित देखा बाबू मंगल ते जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा वय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
अवतो हे तुझे तुझे वरी वटी पाता विचित्र नागबंध शोभे नाभिमंडळ 14 विद्यांचे भुवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वर रत्न जळाळ जय धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा वय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
मेखळा रत्नरेता जनजंगा नागरा पोटऱ्या गुल्फ दोन्ही अंधवा कसा जेऱ्या टोडोर ताती महालका सोरा पाऊले काय वर्णू देवा पाऊले काय वर्णू त्याच्या लपल्या तारा जय धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा वय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
योगी ध्यानी गम्य सिंहासनी गणपत उभयाचारी शक्ती सामवेद तवे ते घालते विंजन वारे वरी तौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती जय वा धुंडी राजा.
जय मूषक ध्वजारती ओवाळीणा वय वरद सदा जय देवा धुंडी राजा.
करेच्या पाठारी नांदे मल्हारी नांदे मल्हारी रैवास केला रैवास केला.
कनक शिखरी अर्धांगी शोभे
मासा सुंदरी मासा सुंदरी प्रीती आवडली भक्ती आवडली बानये धनगरीण.
जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
कनक पर्वत तुझा दृष्टी देखिला दृष्टी पाहिला उल्हास झाला उल्हास झाला.
सकळ भक्ताला तयासी वाटे पै.
दिनकर उगवला भास्कर उगवला तैठाई अवता तैठाई अवता देवा त्वा धरिला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
कुलस्वामी सकळांचा मल्हारी होसी मल्हारी होसी चुकले या भक्ता चुकले या दासा.
शिक्षा लाविसे त्राये त्राये म्हणून
चरणा लागलो पाया लागलो क्षमा करी अपराध दया करी अपराध तुझ बोलिलो.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
तुझे उग्र रूप सकळिक देखिले सकळिक पाहिले भयतया वाटता भयतया वाटता.
अभयत्वा दिदले सकळ जणांचे.
भय पेटले भय पेटले येऊन चरणापाशी येऊन पायापाशी तुझ्या लागले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
त्रिशूळ खडग हस्ते घेतले हस्ते घेतले वाम हस्ते कैसे वाम हस्ते कैसे.
पात्र शोभले मलिमल्य दैत्य.
चरणे मर्दिले पायी मर्दिले थोर भाग्य त्यांचे थोर पुण्य त्यांचे चरणी ठेविले.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
प्रचंड दैत्य वधुनी आनंद झाला आनंद झाला सकळ देव तुझा सकळ भक्त तुझा.
करती जयकारू ऐसा प्रताप तुझा.
नकळे मज पारू नकळे मज पारू सकळा जनांचा सकळा भक्तांचा होशील दातारू.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तव चरणाप्रती जय देव जय देव.
नित्य आनंद होतो सोहळा होतो सोहळा, भंडार उधळण भंडार उधळ.
साजे तुझला भक्त जन शरण.
येते तुझला येते तुझला, त्यांच्या कामना त्यांच्या कामना पूर्वसी अवलेला.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
Morya Gosavi मज ध्यानी मनी तुझ ध्यानी मनी, त्यांच्या कृपेने त्यांच्या प्रसादे.
वर्णे तुझ ध्यानी आणिक वर्णावया.
शिणली वाणी शिणली वाणी, दास मोरयाचा दास हेरंबाचा म्हणे चिंतामणी.
जय देव जय देव जय म्हाळसापती श्री म्हाळसापती. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तव चरणाप्रती. जय देव जय देव.
झाले पूजा उजळो आरती उजळो आरती, भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा.
करो विघ्नेशे पूजे सारंभ.
करीतो कोसरे करीतो कोसरी, कैसे पूजा तुझे कैसे पूजा तुझे नकळे अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
उजळिले दीप मनो मानसी मनो मानसी, सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी.
तू मंगलमूर्ती पूर्व पुण्य माया.
रचले कोसरी रचले गोसरी, भक्ती भावे तुझो भक्ती भावे तुझ धरिले अंतरे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
पंचाचे गते नकळे लौकिके नकळे लौकिके, येते भोग भोगो येते भोग भोग.
विपरीत द्याते म्हणून तुझ शरण.
येतो प्रतिमासे आलो प्रतिमासे, ऐसा भक्ती भा ऐसा भक्ती भा निरूपे तुझसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
समर्थासे बोलणे नकळे मानसे नकळे मानसे, ऐसा सदोदित ऐसा सदोदित.
भक्तासी Morya Gosavi.
म्हणे तुझसे म्हणे तुझसे टाकेले वनवासे टाकेले वनवास कवणाचे द्वारे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव.
अर्चन करोनी तुम्हा केली आरती केली आरती सुखे निद्रा करी मोरया निद्रा करी तू मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. नालो नमितो दुर्दुर्द भजनालो नमितो दुर्दुर्द धावते ग पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. अपराधाच्या कोटी माझ्या अपराधाच्या कोटी माझ्या क्षमा करतो माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊनी भजना रंगे आलो बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
प्रेम पाणा प्रेम पाणा
फुटला जे फुटला जे वत्सा परिधावणी गमाय माझी
मयुरेश्वर माऊली
मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली.
पाजुनी
धरणी धरा पाना पाजुनी धरणी धरा पाना केली कृपे सावली गमाय माझी मयुरेश्वर माऊली मयुरेश्वर माऊली गमाय माझे मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुचे सकल संकटे हरो आमुचे गोसावी सद्गुरु गोसावी सद्गुरु तो मोरया गोसावी सद्गुरु. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येते फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून. गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, गडजेजुरीचे आम्ही रहिवासी, मालूचा झेंडा पाहिला दुरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येथे फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून. बाणाई माळसाई रंबाई शिंपिन, बाणाई माळसाई रंबाई शिंपिन, चाललो हात धरून देवाचा,
चाललो हात धरून. मल्हार वारी
मोत्याने द्यावी भरून, नाहीतर येथे फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून. सुरदासाचा हेतु मनाचा, सुरदासाचा हेतु मनाचा, चरणाजवळी जाई स्मरून.
मल्हार वारी मोत्याने द्यावी
भरून, नाहीतर येथे फिरून. मल्हार वारी मोत्याने द्यावी भरून.
मयुराबाई
माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. रे पतित पावना माझ्या रंबा सगुणा, हे रंबा सगुणा माझ्या रंबा सगुणा, तुझी नविदा भक्ती आम्ही नेनो गणपती,
नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. स्तुती स्तोत्रे नाही ज्ञान कैसे वेदानी पुराण,
वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग केरा धर्म
यांचे नकळे आम्हा वर्म, नकळे आम्हा
यांचे नकळे आम्हा वर्म.
विघ्नारा ऐसे करी धरिद्रा देवा तारी,
दरा देवा तारी धरिद्रा देवा तारी.
माझ्या मोरया मोरया बाप्पा करा त्रिच्या राया, पवना तिच्या बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायगड्या तटेरी ठेवून या जगडी जातासे मंदिरी,
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
हृदय मंदिरी कैसा घातलासे मंचक, त्यास म्हणजे सुगंध साजिरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
नारद आणि तुंबर गायन स्वर गातात या पर संगीत स्वरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
श्रीदेव चिंतामणी तमजे कोणी आनंद वाटे मनी नारायण कुमरा.
चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा.
विडा घ्याओ मंगलमूर्ती, सिद्धी बुद्धी विनवीती, विडा घ्याओ मंगलमूर्ती. शांती नागवेली भूतदयाई सुपारी,
वैराग्य चूर्ण जाण
बोध कर्पूर त्यावरी, विडा घ्याओ मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ, वेळा लवंगा सद्भक्ती, विरक्ती पत्री जाण खदिरतो आत्मसिद्धी, विडा घ्याओ मंगलमूर्ती.
ऐसे कुनिया करुणोत्तरे स्वीकारिला ओ दयाळे दिदला कृपावंते काशी राजास तांबूळ विडा घ्याओ मंगलमूर्ती.
जो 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 रे
गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे.
पाणा
बांधिला जडिताचा लकया सोन्याचा चांदवा बांधिला
मोत्याचा
बालक निजवी साचा जो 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 रे. हस्त्या धरोनिया पार्वती सखया गीत गाती नाना परित्या आळवीती सुस्वरत्या गाती जो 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 रे.
निद्रा लागली
गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाळ दैत्य हा मारिला जो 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 रे. बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करताती नरनारी पार्वती लोण उतरी जो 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 रे. ऐसा पाळणा गाईला नाना परी आळवीला चिंतामणी दासे विणवीला गणराया निजविले जो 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 रे.
निद्रा केली गणाधीशे पुनः ब्रह्म शब्द आकाशी राहिला वायू निश्चळ झाला तिचे टके डाकत्व अपे धरणीचा अहंकार
स्वरूपे दोगत्व तोही झाला निर्विकार मन झाले देवे लावेले लोचन.
निरंजन
आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया. आशा पुरेक सिद्धिविनायक धुंडे मोरया. ब्रह्मानंदे निद्राई माया सिद्धबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बापो सकया माझ्या मोरया मोरया. ओ मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय मयुरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय मयुरेश्वर महाराज. हेतून या झाले भजन आता करतो नमन देवा प्रसाद ताटीचा विडा आपल्या भेटीचा सुषुप्ती कारणे सेवावे आम्हा
रक्षित पावना
रक्षपतित पावना रक्षपतित पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी.
जय गजानन जय गजानन जय गजानन.
मंगलमूर्ती मोरया.
जय सद्गुरु Morya Gosavi
Maharaj की जय.
जय चिंतामणी महाराज मंगलमूर्ती मोरया.
की जय.